या क्षणाची एक मोठी बातमी समोर येते. अजित पवारांच्या विमानाला अपघात झाल्याची माहिती आहे. विमानातील काही जण जखमी झाल्याची माहिती आहे. baramati मध्ये लँडिंग दरम्यान हा अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येते. मोठी बातमी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विमानाचा अपघात झाल्याची माहिती समोर येते. काही जण जखमी झाल्याची सुद्धा अपडेट आहे. baramati मध्ये विमान लँड होत असताना, विमान उतरत असताना हा अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येते. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आहे. संपूर्ण अपडेट अजून येणं बाकी आहे, मात्र आत्ताची अपडेट ही आहे की उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विमानाचा अपघात baramati मध्ये लँडिंग वेळी झालेला आहे. काही जण जखमी सुद्धा झालेले आहेत. मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajit pawar यांच्या विमानाला अपघात झाल्याची सध्याची माहिती समोर येते. अपघात नेमका कुठं झालाय तर baramati मध्ये झालेला आहे. baramati मध्ये आज अजित पवारांच्या प्रचार सभा या आयोजित करण्यात आलेल्या होत्या. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ajit pawar baramati मध्ये जोर लावताना पाहायला मिळणार होते. त्यांच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यासाठी म्हणून ajit pawar हे baramati मध्ये पोहोचत होते. त्यावेळी लँडिंग वेळी या विमानाचा अपघात झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स देत आहेत प्रतिनिधी जयकुमार. जयकुमार,
सकाळपासून.
काही तांत्रिक कारणं आहेत ज्यामुळे जयकुमार यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र आत्ताची अपडेट, या क्षणाची अपडेट ही आहे, माहिती ही आहे की उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विमानाचा अपघात झालेला आहे. या पुढचे कोणतेही अपडेट्स आतापर्यंत येऊ शकलेले नाहीयेत. मात्र उपमुख्यमंत्री ajit pawar हे baramati ला जात होते. baramati मध्ये आज त्यांच्या प्रचार सभांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने अजित पवारांनी कंबर कसलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या प्रचार सभांचं, त्यांच्या प्रचार दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र यावेळी विमान लँड होत असताना अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाल्याची माहिती समोर येते. या पुढचे अपडेट्स आतापर्यंत आलेले नसले तरी आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, कारण ajit pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा त्यांचा राजकीय सामाजिक क्षेत्रातला वावर हा अतिशय मोठा आहे आणि अजित पवारांच्या विमानाला अपघात झाल्याची आत्ताच्या क्षणाची माहिती आहे. विमानातले काही जण जखमी झाल्याची सुद्धा माहिती आहे. त्या पुढची कोणतीही माहिती सध्या तरी समोर आलेली नाहीये. मात्र ajit pawar यांच्या विमानाला अपघात झाल्याची बातमी सध्या.